बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकमधून पाहत आहोत. शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत शेवटच्या दिवशी नाशिकच्या विभागीय कार्यालयात दराडे व कोल्हे गटामध्ये चांगलाच राडा पाहायला मिळाला. दिनांक सात जून रोजी शिक्षक मतदारसंघ फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता. या दिवशी विद्यमान शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी मोठे शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. याचवेळी कोपरगाव येथील विवेक कोल्हे हे देखील आपला अर्ज दाखल करण्यासाठी आले होते. दरम्यान या ठिकाणी दिंडोरी लोकसभा मतदारसंघ म- मतदारसंघामध्ये झालेल्या भास्कर भगरे यांचा डमी उमेदवार बाबू भगरे याची पुनरावृत्ती झाल्याचा प्रकार समोर आला. यावेळी यावरून दराडे व कोल्हे यांच्यामध्ये शाब्दिक चकमकही उडाली. सदरचा डमी उमेदवार फॉर्म भरण्यासाठी अचानक आला कसा, यावरून गोंधळाचे वातावरण निर्माण झाल्यानंतर पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला. यानंतर दोन्ही बाजूचे पक्ष नाशिक रोड येथील पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडून असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान यावेळी विद्यमान शिक्षक आमदार किशोर दराडे तसेच विवेक कोल्हे यांनी प्रसारमाध्यमांना काय माहिती दिली आहे ते आपण पाहूया.
किशोर भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किशोर भाऊ तुम आगे बढ़ो.
कोणी मारलं हे? मारलं हा?
मला नाही सांगता येत.
तुम्हाला कोणी मारलं?
मला नाही सांगता.
मारलं की नाही? पण मग? मारलंय की नाही?
चष्मा तुटलाय.
मारलं आहे की नाही?
शर्टच्या गुंड्या भरल्या. शर्ट मला नाही सांगता येत.
कोणी?
आता अर्ज मागे घेतलाय का काय?
नाही अजून.
तुमच्यावर काही दबाव येतोय कुणाचा?
तुम्ही कुठले?
कोण तुम्हाला दबाव कोण करतंय?
तुम्ही कुठले?
कोपरगाव.
कोपरगावचे आहात. तुम्ही अर्ज भरला होता का?
हो.
बरं, मग निवडणूक तुम्ही लढवणार की नाही लढवणार आहे?
लढवणार आहे.
हा, पण मग काय झालं नेमकं इथे? काय घटना घडली?
काय नाही, फक्त शर्टच्या
कोणी केलं? कोणी केलं?
कोणी मला नाही सांगता येत.
हा, किती लोक होते?
पाच सहा लोक.
तुमचा कोणावर आरोप आहे?
कोणाच नाही.
ते तुम्ही अं, कोणाशी चर्चा पण करत होता? एका उमेदवाराशी बोलत पण होता तुम्ही मगाशी.
होतो ना.
हा, मग काय झालं ते? काय संवाद होता?
काही नाही, आमचं आमचं चालू होतं.
हा, काय
चालू आहे? कशावरून उमेदवारी अर्ज?
दमबाजी केली का तुम्हाला काही? तुमच्या बोलण्यामध्ये भीती भीती दिसते.
प्लीज
तुमच्या नावाचं
हा काही नाही, ते केलं आमच्या बाबांनी आणि किशोर दराडे नावाला त्याला उचलून आणलं. ती परंपरा आहे त्यांची आली कोपरगावकरांची.
तुम्ही त्यांचे कपडे फाडले.
नाही, माझा काय संबंध? माझा काय, हे त्यांच्याच माणसाने केलेलं आहे. त्यांच्याच माणसं, संरक्षण त्यालाच होतं. हे जे काय केलं, जे कोपरगाव जे लोक आणले त्याला बॉडीगार्ड म्हणून त्याला गाडी टाकून आणलं, हे सगळं त्यांनी केलेलं प्रकार. आमचा करायचं काय प्रकार?
कोणी त्याला गाडी टाकून आणलं?
कोल्हेंनी.
पण तो तुमच्या नावाचं असलेलं
आता मा- माझा नावाचा काही संबंधच येत नाही त्याच्याशी. मी कशाला करू? मी माझा माझा फॉर्म भरत होतो.
तुमच्याबरोबर असले दोन लोक असं म्हणतात.
नाही, मा आमचेच लोक सांगतात त्यांच्याच माणसांनी मारलं, ते आमच्या माणसाने मारलं काय
दराडेंच्या माणसाने आम्हाला
नाही नाही त्यांचं नाव किशोर दराडे, तुमचं नाव किशोर दराडे,
संबंध आहे
म्हणून
त्यामुळे तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं.
त्याला काय? नाही, मी ऑब्जेक्शन घेतलंच नाही, मी ऑब्जेक्शन घेतलं नाही, भेटलो नाही, काहीच नाही.
हां,
माझं माझं फॉर्म भरण्याची प्रोसेस माझी चालू आहे.
ते आता तुमच्या विरोधात तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये गेले.
चांगली गोष्ट आहे, आनंद आहे, स्वागत आहे. मी काही केलंच नाही, नाही मी काही केलंच नाही, माझा काही संबंधच नाही.
तुम्ही यांना जेव्हा जेव्हा प्रकार झाला ते तुमच्या सोबत बाहेर आले?
काय हो, नाही नाही नाही, खाली तो येत होता, भगवंतासने आम्ही दोघं खाली आलेलो आहे.
अर्ज भरल्यानंतर देखील तुम्ही बराच वेळ तिथे थांबला, चला माघार घेणार.
अर्ज भरला, अर्ज भरला मी माझा, हां, परत एक अर्ज भरलेला होता मी, माझी प्रोसेस चालू होती, त्याच्यासाठी काही मी
हो, त्यानंतर पण तुम्ही बराच वेळ थांबलात.
तर कोल्हेंनी तुमच्यावर आरोप केलेला आहे का संबंधित तुम्ही त्यांना दमदाटी वगैरे करत होता?
थांबलेलो नव्हतो. नाही, कोल्ह्यांना पाहिलं ते बहात्तरपासून आमदार आहे, त्यांना ती सवय आहे लोकांना दम देण्याची, दादागिरी करण्याची, दहशत निर्माण करायची. दराडेंना मत नाही दे, मला मत नाही दिलं तुमचं ऊस नेणार नाही, तुम्हाला नोकरी करणार, हे त्यांचे आरोप पहिल्यापासून आहे ना, जग जाहीर आहे, मी सांगायची काय गरज नाही.
ज्या गाडीत त्यांना आणलं त्या गाडीवरती तुमची स्टिकर आहे
ती कोल्ह्यांची गाडी
तुमचे स्टिकर त्याच्यावर.
पाठीमागे आणि तुमचा कार्यकर्ता आहे आणि तो गा- गाडी
नाही, हे स्टिकर त्यांनी बनवले आणि लावले, हे इतके हुशार आहे राजकारणात, ते लय पक्के आहे ते, ते आमच्यापेक्षा.
स्टिकरचा गठ्ठा आहे त्याच्याकडे सगळं तुमची प्रचार
हा, तो आमच्याच नावाचं, हा त्याचाच प्रचार चालू केला ना त्यांनी, त्याचा त्याचाच प्रचार चालू केला.
नाही नाही तुमचा चि- चि- तुम- ती गाडी तुमची नाहीये का मग?
नाही, अजिबात नाही.
ते कार्यकर्ते पण तुमचे नाही?
आरशी आरशी गाडी नंबर घ्या, आरशी बुकवर चेक करा, एकही नाही, एकही गाडी नाही आमची.
नाही नाही तुमच्या कार्यकर्त्याची गाडी नाही का?
कशी काय आमची गाडी राहणार? तुम्ही त्या गाडी नंबर घ्या, आरशी बुकवर चेक
साहेब, तुमचे स्टिकर
पण ज्या
करा.
होते,
पद्धतीनं ते तिथं असताना तुमचा उमेदवारी अर्ज भरला, तुम्ही परत गेला आणि त्यांच्याच सोबत दिसताय.
नाही
ज्या वेळेला कोल्हे गेले त्यावेळेला तुम्ही त्यांच्या सोबत होता.
नाही, कोल्हे आता आले, कोल्हे आता माझं फॉर्म भरायची प्रोसेस चालूच होती ना, मंत्री महोदयांनी आम्ही फॉर्म भरला, माझी एक सही राहिली, तुम्ही सही करण्यासाठी वर गेला आणि त्या
पण
पण तुम्ही काही
प्रोसेस
ते तुमच्यावर मारहाणीचा आरोप करताय, तुम्ही त्याला मारहाण केली,
पोलिसांमध्ये तक्रार दाखल करणार आहे?
अजिबात तिने तुमच्या मीडिया समोर सांगितलं मला कोणी मारलं, कोणाच्या माणसाने मारलं, पण मी नाव सांगू शकत नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं ना.
शर्टचे बटन तोडले.
तुम्ही तुम्ही काही तक्रार करणार आहात का?
अजिबात भाऊबंदावर कुठे तक्रार करत असता का?
ते तुमच्या विरोधात करतायत.
ते आज पन्नास करू दे, मला काय अडचण, मी काही केलंच नाही त्यांना.
आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि मी या ठिकाणी माझे काही डॉक्युमेंट पूर्तता किंवा काही इतर कामानिमित्त आलो होतो उमेदवार म्हणून, आणि आमच्या अशा लक्षात आलं की या ठिकाणी अपक्ष उमेदवारी भरलेल्या एका उमेदवाराला त्या ठिकाणी धक्काबुक्की हेळसांड त्याच्याबरोबर होत आहे आणि म्हणून आयुक्त कार्यालयात अशा पद्धतीची घटना घडती आहे. म्हणून आम्ही देखील म्हटलं की इथं उमेदवारांनाच जर आश्रय नसेल तर सर्वसामान्य मतदारांचं काय, आणि लोकप्रतिनिधीच जर अशा पद्धतीने वागणार असेल ते निश्चितच लोकशाहीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. एक विद्यमान आमदार एखाद्या उमेदवाराचं धक्काबुक्की करून किंवा या ठिकाणी हेळसांड करताय, त्याच्यावर दबाव आणताय, त्याचे बटणं तुटलेले आहे, त्याचा चष्मा तुटलेला आहे आणि अशा पद्धतीने जर आयुक्त कार्यालयातच होत असेल तर निश्चितपणाने एक खेदजनक बाब आहे.
कोण करतंय पण हे तुमचा कोणावर आरोप आहे?
माझा आरोप नाही, त्या संबंधित उमेदवाराच्या उमेदवारांनीच सांगितलं की विद्यमान आमदार जे या शिक्षक मतदारसंघात आहे त्यांनीच त्यांच्याबरोबर अशा पद्धतीची वर्तणूक केली. आणि दुर्दैव आहे की शिक्षक मतदारसंघामध्ये जिथं वैचारिक विचार, जिथं आपण लोकशाहीचे मूल्य जपण्यासाठी आपण निवडून देत असतो, अशा निवडणुकीमध्ये अशा पद्धतीच्या घटना घडणं म्हणजे एक खेदजनक आहे आणि मी त्याचा एक लोकशाही मानणारा कार्यकर्ता म्हणून, उमेदवार म्हणून मी जाहीर निषेध करतो.
अपक्ष उमेदवाराला तुम्ही पाठिंबा देण्यासाठी आला?
नाही, मी माझ्या कामानिमित्त आलो होतो, पण माझ्या समोर जर असा अन्याय होत असेल तर अन्याय सहन करणारा हा अन्याय करणाऱ्यापेक्षा जास्त दोषी धरला जातो. आणि माझ्या समोर ते बघवलं नाही म्हणून मी सांगितलं की अशा पद्धतीची वर्तणूक देऊ नका त्या उमेदवाराला, तोही एक उमेदवार आहे.
त्याला सुरक्षेची मागणी आपण केली.
हा, मी आता अर्थातच सगळ्यांना सुरक्षा दिली पाहिजे या याच्यामध्ये, नाही तर लोकशाहीमध्ये तर असं दड दडपशाही, दबाव तंत्रच्या माध्यमातून असे उमेदवारी अर्जच भरणार नाही मग लोक.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola. Messrs Chandrashekhar Dattatray Shende Saraf, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.